सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या आदिवासी बहुल भागामध्ये जागतिक आदिवासी दिवस मोठ्या हर्षोल्हासामध्ये साजरा. सोनाळा प्रतिनिधी. संग्रामपूर तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या आदिवासी बहुल भागातील सालवन, चुनखडी, गुमठी, रोहण, खिडकी, पिंगळी तसेच सोनाळा येथे दिनांक नऊ ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिन हा सातपुडा एकता संघटनेच्या वतीने मोठ्या हर्षोल्हासामध्ये साजरा करण्यात आला. जळगाव जामोद मतदारसंघाचे शरद पवार गटाचे लाडके नेते प्रसेनजित पाटील यांच्या हस्ते जननायक बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच सालवन येथे पूजन करून सुरुवात करण्यात आली. आदिवासी भागातील प्रत्येक गावामध्ये गाव मिरवणूक काढून सोनाळा येथे सायखेड वेशीपासून सुरुवात करण्यात आली. त्याचप्रमाणे सोनाळा येथे आदिवासी भागातील मोठ्या प्रमाणात आदिवासी लोकांनी सहभाग नोंदविला होता. आदिवासी दिनानिमित्त अनेक भागातील आलेल्या महिला व पुरुषांनी आदिवासी वेशभूषा करून वीर बिरसा मुंडा यांच्या उत्सवामध्ये मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला होता. तरी सोनाळा येथील हिवरखेड रोडवरील इनामाता मंदिर परिसरात आदिवासी उत्सवाची समाप्ती करण्यात आली होती. या कार्यक्रमामध्ये आदिवासी एकता संघटनेचे अध्यक्ष सतीश वानखडे, श्रीकांत घालटे, धीरज केदार, निलेश घोडगाम, गजानन राऊत, प्रतीक गावंडे, जगराम जमरा आणि सालवन, चुनखेडी, रोहण खिडकी, गुमठी, पिंगळी, सोनाळा येथील आदिवासी मोठ्या संख्येने हजर होती.